जुन्या मार्केट येथे एका एजेड व्यापारीला काही दोन मोटरसायकलवर काही आरोपी आले आणि त्याला ढकलून पैशाचा त्याच्याकडे बॅग होता ते घेऊन गेले, अशा प्रकार घडला होता. पैशासाठी त्यांनी हा वारदात केली होती असा निष्पन्न झालेला आहे. आतापर्यंत पाच लाखाचा कॅश जो ते घेऊन गेले होते. साडेसहा सहा लाख तीस हजारचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे.
सर, मला सांगा की अ, जुन्या मार्केटचं जे प्रकरण आहे नेमकं काय आहे आणि किती आरोपीला अटक केली?
सत्तावीस तारीखला जुन्या मार्केट येथे एका एजेड व्यापारीला काही दोन मोटरसायकलवर काही आरोपी आले आणि त्याला ढकलून पैशाचा त्याच्याकडे बॅग होता ते घेऊन गेले, अशा प्रकार घडला होता. लगेच त्याच्यामध्ये आपली सर्व यंत्रणा झाली होती तयार आणि आपण एफर्ट केला होता. तर त्याच्यामध्ये पूर्ण ब्रेक थ्रू भेटून पाच आरोपीला अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटलेली आहे. सगळे आरोपी लोकल जालन्याचेच राहणारे आहे आणि पेशेसाठी त्यांनी हा वारदात केली होती असा निष्पन्न झालेला आहे. त्यामध्ये पाच आरोपी अटक झाले आहे. त्यामध्ये गोपाल गायकवाड हा मेन आहे त्याच्यामध्ये, तसेच सुनील महादू पवार हे दोन मानदेऊलगाव राजाचे राहणारे आहे आणि त्याच्यासोबत त्यांना अगोदर अटक केला आणि पूछताछ नंतर अजून तीन आरोपी, ज्यामध्ये सुमित उर्फ ओम दुरे, कैलाश उर्फ कॉलेज राजू गायकवाड आणि सचिन जाधव असे तीन, एकूण पाच आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहे. आतापर्यंत पाच लाखाचा कॅश जो ते घेऊन गेले होते, तसेच मोटरसायकल आणि इतर साहित्य पकडून साडेसहा सहा लाख तीस हजारचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. त्याची पोलीस कस्टडी पोलिसांनी घेतलेली आहे आणि आता पुढे त्याची चौकशी करून इतर कोणी इन्व्हॉल्ड आहे का, तसेच अजून काय मुद्देमाल रिकव्हरी होऊ शकतो का, त्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
रोख रक्कम किती गेली होती सर?
फिर्यादप्रमाणे अंदाजा बारा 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 लाखाच्या जवळपास रक्कम गेलेली आहे.